अ, मित्रांनो, आपल्यासोबत आता बबलू चाचा आहेत. अ, बबलू चाचा, अमरापूर मैदानात अ, बकासूर आणि सुंदर गाडी आज अ, मला वाटतंय अ, मनोजदादा घोरपडे केसरी मैदानानंतर आज पळाली. काय वाटतंय, आज कशी पळाली गाडी?
चांगली पाहिली आज गाडी, एकटीच होती पण आपली चांगली पाहिली गाडी.
हम्म. बरं, कसं वाटतंय आजचं मैदान काय?
मैदान एक नंबर आहे.
हम्म.
गाड्या जमल्या पाहिजे होत्या गाड्या.
बरोबर, आज दोन मैदान असल्यामुळं जरा गाड्यांचं झालं.
अजून हां हां कमी आल्या जरा. मैदान चांगलं आहे, मैदानाचा काही विषय
हम्म, बकासूरबद्दल काय सांगा, आता पळ कसं आहे काय?
काय नाही. आज बकासूर आहे मुडवर आज नाही काय.
बरं, काय सांगा, म्हणजे आज आज परत एकदा ही जोडी पळाली. मागच्या वेळेस पण तुम्ही पळ पळवली त्यांना, आज पण पळवली. कशी वाटली आज जोडी पळताना काय?
गाडी अशी पाहिली आज पण चांगली पाहिली गाडी.
आता बकासूर म्हटलं की तुमचंच नाव येतं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय नाही, आता गाडी हाणतोय म्हणले आता येणार काय माझं नाही ना काय.
बरोबर, आणि आता महाराष्ट्रावर तुमची चर्चा असते, बबलू चाचा मच्छिंद्रगड म्हणजे तुमचं नाव येतं. काय वाटतं आपलं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, आता वाटतं काय आता नाव आहेच आपलं पहिल्यापासून, त्यामुळे माणसाने
बरोबर, नक्कीच. आणि बकासूर पण तुम्हाला कधीच नाराज करत नाही आणि नक्कीच.
कधीच नाही करत नाराज काय. हो,
आणि काय सांगाल बकासूरचे वैशिष्ट्य काय सांगाल?
काय आता वैशिष्ट्य बकासूर.
बरं, नक्कीच तुम्हाला आज जास्त काही बोलत नाही. अं, न- आजच्या मैदानासाठी शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
नक्कीच. अं, अजून काय सांगाल, म्हणजे आज अं, नियोजन अं, कसं झालं म्हटलं काय?
नियोजन ड्रायव्हरांनी केलेलं.
बरं, आता पुढचं नियोजन कसं असणार? पेडगावचं झालं का नाही?
पेडगावचं केलं ड्रायव्हरांनी केलं असेल कोणाला.
बरं, नक्कीच नक्कीच नक्कीच.
पेडगावातच कळलं आता.
तर मित्रांनो, अं, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आत्ताच बकासूरसोबत गटपास झाला आहे, पाहू शकतो. अं, मित्रांनो, आत्ताच अमरापूर मैदानात अं, बकासूर गटपास झाला आहे. मोहित शेठ आपल्यासोबत. काय सांगा, कशी पाहिली गाडी?
चांगली पडली गाडी.
आ, मागच्या वेळेस पण कराड उत्तर केसरीमध्ये ही जोडी पाहायला मिळाली होती, पण अं, पावसानिमित्त जरा प्रॉब्लेम आला होता. पण आज कसं वाटतंय काय?
आज नाही जरा निसर्गाने साथ दिल्या की चांगलं मैदान होईल.
काय सांगाल आता अं, बकासूरबद्दल आजचं आजचा पळ कसं वाटला काय?
नाही, बकासूरचा पळ चांगलाच आहे.
बरं, नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.